बघा, एका मुद्दलाची चक्रवाढ व्याज दराने चार वर्षात दुप्पट होते, तर त्याच दराने किती वर्षात ती मुद्दल सोळा पट होईल असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? एका मुद्दलाची चक्रवाढ व्याज दराने चार वर्षात दुप्पट होते असं गणित आम्हाला म्हणते. इथं लिहा लेकरांनो वर्ष, इथं लिहा वर्ष, इथं लिहा पट. लक्ष द्या, चार वर्षात एका मुद्दलाची दुप्पट होत आहे. प्रश्न विचारला त्याच दराने किती वर्षात, दर तोच आहे, त्याच दराने किती वर्षात सोळा पट होईल. लक्ष द्या, असा प्रश्न केला. इथं सूत्र समीकरणाचा कुठलाही अवलंब न करता उत्तरापर्यंत जायचं कसं, तर हे जे सोळा आहे, सोळा हे दोनचा कितवा घात असा प्रश्न मनाशी निर्माण करा. लेकरांनो, सोळा हे दोनचा चौथा घात होत. सोळा हे वरील दोनचा दोनचा चौथा घात होत. आता हे दोन म्हणजे पाया आणि चार म्हणजे घात. दोन पाया असलेल्या संख्येचा घात चार हे प्रकरण वर्ग सातवी आठवी मध्ये शिकायला होतं. याचा अर्थ या दोनचा चार वेळा गुणाकार म्हणजे सोळा. बेदोनी चार, चार दोन्ही आठ, आठ दोन्ही सोळा. याला घातांकित स्वरूपात मांडायचं कसं या सोळा संख्येला, तर दोनचा घातांक चार. मग याची मांडणी इथं केली, दोनचा घातांक चार, या चारला उचला आणि या चार सोबत त्याचा गुणाकार करा. सोळा वर्ष हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अर्थात त्याच दराने सोळा वर्षात ती मुद्दल सोळा पट होईल हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, चक्रवाढ व्याज ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता Simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.